सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. राहुरी तालुक्यातील वांबूर येथे चोरट्यांनी वेल्डिंग दुकानातील शटर तोडून welding machine, 2 grinder, drill machine, 1 chain block, table fan असा एकूण 13,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. 13 ते 14 मार्च दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी नाथन मायकल ससाने यांनी राहुरी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे पुढील तपास करत आहेत. संगमनेर तालुक्यातील निमगाव वाघा या नदीच्या पट्ट्यातील आणि सदन गावात कोरोना काळात लॅब उभी केली. महामारीच्या वेळी माया जमवली. मूळची घारगाव बोटा परिसरातील रहिवासी असलेली ती महिला लॅब टाकून निमगावात राहत असताना तिला तिचा मित्र भेटला आणि त्याच्यासोबत अनेक संबंध असल्याचा तिच्या पतीचा संशय आल्याने पत्नीने तिच्या सहकाऱ्यांच्या मदतीने त्याचा काटा काढला. विशेष म्हणजे त्याचा 1 कोटींचा विमा उतरवल्याची माहिती असताना पैशासाठी तिने पतीला संपवले. या प्रकरणी आळंदीतील पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला असून पत्नीसह तिघांना अटक करण्यात आली आहे. फिर्यादीला साथ दिल्याच्या कारणावरून दोघांवर प्राणघातक हल्ला करून त्यांचा खून करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघा आरोपींना नेवासा सत्र न्यायालयाने 7 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. निवृत्त भाऊसाहेब कसबे, सखाराम भाऊसाहेब कसबे, राहुल नवनाथ पाटोळे अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावं आहेत. या खटल्यात सहकारी पक्षातर्फे अभियोक्ता चंद्रकांत सपकाळ यांनी काम पाहिले. आरोपी विरुद्ध मदत केल्याच्या रागातून हा हल्ला झाला होता. या घटनेनंतर नेवासा पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी मनसेने समृद्धी महामार्ग टोल नाक्यावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात ठेकेदाराला निवेदन दिले होते. यावेळी कामगारांना न्याय मिळाला नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा होता. मनसेच्या इशाऱ्यांची दखल घेत ठेकेदारांनी कामगारांच्या मागण्या मान्य केल्या. टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांचा 2 महिन्याचा पगार न दिल्याने समृद्धी महामार्गावरील कार्यालयात जाऊन मनसे कार्यकर्त्यांनी व्यवस्थापन अधिकाऱ्यांना जाब विचारला होता. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी पुन्हा एकदा फौजफाटा तैनात केला होता. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जोरदार प्रचार सुरू केला आहे. दुसरीकडे त्यांना तगडा प्रतिस्पर्धी उतरविण्यासाठी महाविकास आघाडीने तयारी केली आहे. त्यासाठी पारनेरचे आमदार निलेश लंके मैदानात उतरले आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अल्पवयीन मुलीचे अपहरण प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात एका संशयित तरुणाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे. अमोल सखाराम बाचकर असे आरोपीचे नाव असून 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी असून राहुरी शहरातील एका महाविद्यालयात 11वी शिकत आहे. बुधवारी आरोपी अमोल बाचकर मुलीला कॉलेज परिसरात भेटला. तू माझ्याबरोबर लग्न कर, नाहीतर माझ्याबरोबर पळून चल असे मुलीला म्हणाला. मुलीने नकार दिला तेव्हा तुला व तुझ्या घरच्यांना जीवे मारीन अशी धमकी दिली. मुलगी घरी आल्यावर तिने घटना सांगितली. त्याच रात्री मुलगी घरातून बेपत्ता झाली. मुलीचा परिसरात शोध घेतला परंतु ती सापडली नाही असे फिर्यादीत म्हटलं आहे. ताराबाद राहुरी रस्त्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश होऊन 2 महिने झाले तरी काम सुरू झाले नाही. खिंडीजवळ रस्त्याची चाळण झाली. आठवडाभरात काम सुरू झाले नाही तर जनतेच्या प्रश्नासाठी जेल भरो आंदोलन केले जाईल असा इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिला. बोरटेक येथे शनिवारी ताराबाद राहुरी रस्त्यावर रस्ता रोको प्रसंगी आमदार तनपुरे बोलत होते. माजी सभापती भानुदास कोतकर यांनी नेपते उपबाजार समितीची स्थापना करून कांदा मार्केट उभे केले. लवकरच शेजारील 7 एकरामध्ये दुसरे कांदा मार्केट उभे राहील. बँकेकडून घेतलेले कर्ज नील झाले. समितीमध्ये सॉफ्टवेअर बसविले आहे. शेतकऱ्यांना आता मोबाईलवर थेट कांद्याचे वजन दिसेल, त्यामुळे लवकरच ऑनलाईन मार्केट सुरू होणार आहे असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी केलं आहे. नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणी संचालकासह जबाबदार असणाऱ्या कर्जदारांची धरपकड पोलिसांकडून सुरू आहे. संगमनेर येथील अमृतवाहिनी बँकेचे माजी अध्यक्ष तथा उद्योजक अमित वल्लभभाई पंडित यांनी शनिवारी आर्थिक गुन्हे शाखा व संगमनेर शहर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. अर्बन बँकेतून पंडित यांनी तब्बल 25 कोटींचे कर्ज घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणूक ही देशाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. मतदान प्रक्रियेतील मतदान हा महत्त्वाचा घटक आहे. जिल्हा स्वीप समितीचे विविध नियोजन उपक्रम हे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी निश्चितच सहाय्यभूत ठरतील. लोकशाहीला समृद्ध करणाऱ्या मतदान प्रक्रियेतील विविध नाविन्यपूर्ण उपाययोजना देखील येत्या काळामध्ये प्रभावी ठरून निर्भयपणे व निरपेक्ष वृत्तीने मतदान करण्यासाठी मतदारांना प्रोत्साहित करणार आहेत, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.